आणि वरून मी ही फोडणी, सुरसुरीत फोडणी मी प्रत्येक ढोकळ्याला घालणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मेन म्हणजे तुम्ही वेळात वेळ काढून माझी व्हिडिओ बघतात आणि प्रत्येकाला तुम्ही शेअर्स करतात, त्यासाठी मनापासून खूप खूप thank you. आणि Shri Swami Samarth bless you, thank you. आजची खास रेसिपी म्हणजे लहान मुलांसाठीच आहे. ते म्हणजे आता स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी चालू झालेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक आईला दोन दोन टिफिन आपल्याला द्यावेच लागतात, तर त्यांच्यासाठीच खास रेसिपी मी घेऊन आलेली आहे. ते म्हणजे हिरव्या मुगाचा ढोकळा. अतिशय पौष्टिक असा हा ढोकळा आहे, अगदी झटपट होतो, आपल्या घरच्याच साहित्यापासून आपण बनवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि हा तासन तास हा हिरवा मुगाचा ढोकळा छानपैकी राहतो, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काहीही नाही. त्यामुळे हा ढोकळा तुम्ही सेकंड टिफिनला तुम्ही देऊ शकता आरामातपणे. आज हिरव्या मुगाचा ढोकळा दाखवणार आहे, त्यासाठी मी साहित्य सांगत आहे. 1 कप हिरवे मूग मी रात्रभर भिजत ठेवलेले, ते छानपैकी भिजले गेलेले आहेत हे हिरवे मूग. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीरचा वापर ढोकळ्यासाठी जास्त करून घ्यायचा. अर्धा कप दही घेतलेला आहे, शक्यतो ताजं दही वापरा. अर्धा कप रवा घेतलेला आहे. मी बेकिंग सोडा घेणार आहे, मी शेवटी सांगते किती घ्यायचा बेकिंग सोडा. 1 कप हिरवे मूग घेतलेले आहेत, ते मी मिक्सरच्या जारमध्ये घालत आहे. हिरवे मूग, कोथिंबीर घालायची आहे, मिरची आणि आलं घालायचं आहे, ताजं दही. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेते. हे बघा, मी बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता मी बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. रवा घालत आहे, चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. आता मी थोडंसं पाणी घालत आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते मी वापरत आहे, एकदम नावाला वापरत आहे पाणी. मिक्स करून घेते.
तुम्ही बघू शकतात जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे. मीडियम असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे हिरव्या मुगाच्या ढोकळ्यासाठी. आता मी रवा घातल्यामुळे आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे बॅटर मुरवत ठेवायचं आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकतात बॅटर थोडंसं घट्ट आहे. मी नावाला एक अर्धा चमचा मी घालणार आहे, जास्तही नाही. मिक्स करून घेते. आता खायचा सोडा मी घालत आहे 1/4 टीस्पून. जर तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही तो 1 चमचा तुम्ही घालू शकतात आणि जर खायचा सोडा असेल तर 1/4 टीस्पून बरोबर आहे. आता मी तो घालत आहे आणि थोडंसं त्याच्यावर पाणी घालत आहे, म्हणजे ते ॲक्टिव्ह होईल. आणि लगेचच मला हे फेटायचं आहे आणि ही प्रोसिजर फटाफट आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकता की सोडा घातल्यामुळे हे छानपैकी आपलं बॅटर ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता आपल्याला माझ्याकडे ढोकळ्याची ही प्लेट आहे, त्यावर मी तेल लावलेलं आहे. तुमच्याकडे प्लेट नसेल अशी ढोकळ्याची तर तुमच्याकडे जे काही भांडं असेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. आता मी हे संपूर्ण बॅटर घालत आहे या प्लेटमध्ये. थोडंसं टॅप करते, थोडीशी मिरची पावडर घालते, स्प्रिंकल करत आहे. मी अगोदरच कढई, म्हणजे ही इडलीची कढई आहे, त्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता स्लो ठेवत आहे अगोदर आणि मी हे भांडं प्लेट ठेवत आहे आणि गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. झाकण ठेवत आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला हा ढोकळा छानपैकी स्टीम करायचा आहे. चला 20 मिनिटं झालेली आहे. आता मी हे झाकण काढते. वा, हे बघा, मी सुरी घालून दाखवते, पूर्णपणे क्लीन आहे, म्हणजे आपला ढोकळा छानपैकी शिजला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही प्लेट मी काढून घेते. प्लेट काढून ठेवलेली आहे आणि हा ढोकळा, हिरव्या मुगाचा ढोकळा पूर्णपणे ही प्लेट थंड होऊ दे आणि मग त्याच्यावर आपण फोडणी घालूया. ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मी या वड्या पाडून घेते सुरीने. तुम्हाला जशा वड्या पाडायच्या आहेत तुम्ही तशा पाडू शकता. वड्यावरूनच समजतात की आपला ढोकळा छानपैकी शिजला गेलेला आहे.
आणि हा ढोकळा तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकतात. आता लहान मुलांचे स्पोर्ट्स चालू झालेले आहेत, तर दोन दोन टिफिन द्यावे लागतात. तर असा ढोकळा बनवून दिलात तर त्यांना खूप आवडेल. सोबत सॉस किंवा चटणी द्या. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ढोकळा एकदम छानपैकी शिजला गेलेला आहे आणि मुख्य म्हणजे छानपैकी जाळी झालेली आहे आणि झटपट होणारा आहे आणि आपल्या घरच्या साहित्याने आपण हा ढोकळा बनवलेला आहे. आता मी तडका पॅन घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे, तेल घालत आहे. पाव वाटी आपण तेल घाला. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी 1 चमचा राई घालत आहे. राई चांगली तडतडू दे. राई चांगली तडतडत आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करत आहे आणि सफेद तेल घालत आहे. आता मी सेट केलेला आहे ढोकळा आणि वरून मी ही फोडणी, चुरचुरीत फोडणी मी प्रत्येक ढोकळ्याला घालणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहे. साखरेचं पाणी घातलात तरीही काही हरकत नाही. आता ही चुरचुरीत फोडणी सगळ्या ढोकळ्यांना लावून घेते. किती सुंदर दिसत आहे. नक्की सफेद तीळ घाला, एक सुंदरच कलर येतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया सजावटीसाठी. किती सुंदर दिसत आहे. नक्की नक्की बनवा, लहान मुलांना खरोखर आवडेल. तुम्ही बघू शकता ढोकळा एकदम छानपैकी सजवलेला आहे आणि हे बघा ढोकळा मस्तपैकी, थांबा मी दाखवते. हे बघा, मस्तपैकी हा ढोकळा शिजला गेलेला आहे आणि जाळी सुद्धा छानपैकी आलेल्या आहेत.
कलरच बघून लहान मुलांना अतिशय आवडेल, कारण का भाजी शक्यतो मुलं खात नाही. तर काही काही मुलं खातात, काही काही मुलं नाही खात. तर तुम्ही हा ढोकळा बनवून दिलात तर त्यांना कळणार सुद्धा नाही तुम्ही हिरव्या मुगाचा ढोकळा बनवलेला आहे करून, आणि लगेचच बोलतील मम्मा मस्त झालाय, परत पुन्हा बनव करून. तर नक्की ही रेसिपी बनवा आणि मला कमेंटद्वारे नक्की नक्की सांगा. अतिशय पौष्टिक असा हा हिरवा मुगाचा ढोकळा आहे आणि वरून सफेद तीळ घातल्यामुळे खरंच खूप सुंदर दिसत आहे आणि तेलाचा तडका घातल्यामुळे ढोकळ्याला एकदम चकाकी आलेली आहे. चटणीसोबत, सॉस बरोबर सोबत तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवते. खूप छान, शाबासकी. <laughs> खूप छान झालेला आहे, अतिशय सॉफ्ट आणि लगेचच सुटतो. हे बघा, इतका सॉफ्ट आहे. तासन तास हा ढोकळा छानपैकी राहील. फक्त आपल्या घरच्या साहित्यामधून होतो. फक्त रात्रीभर मूग भिजत ठेवा 1 कप भर आणि खूप होतो हा ढोकळा. म्हणजे तुमच्या फॅमिलीला 2 ते 3 जणांना आरामात पुरतो. तर प्रत्येकाला 4-4 पीस मिळून बरोबर होऊन जातं. हा पोटभरीचा नाश्ता होऊन जाईल घरच्यांना सुद्धा आणि टिफिनला सुद्धा होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास हा नक्की व्हिडिओ तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रपरिवारांना. Thank you.